नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मॅनकाइंड या कंपनीच्या Calcimust granules याबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, या ग्रॅन्युल्सचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, तसेच या ग्रॅन्युल्सच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात याबाबतची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना आपल्याला आपल्या पशूंमध्ये अनेक प्रकारच्या समस्या येत असतात. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपले जे व्यायलेले पशु आहेत त्यांच्यामध्ये आपल्याला जी दुधाची कमतरता आहे ती त्या ठिकाणी होते. बऱ्याच ठिकाणी आपल्याला आपल्या पशूंमध्ये त्यांचे दुधाचे उत्पादन आपल्या अपेक्षेप्रमाणे येत नाही. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपले पशूंमध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला त्यांना गर्भधारणा होण्यासाठी, त्यांना माजावरती येण्यासाठी आपल्याला समस्या निर्माण होतात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला आपल्या पशूंमध्ये अनेक प्रकारचे मेटाबॉलिक आजार होतात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी आपल्याला आपल्या पशूंची जी वाढ आहे ती त्या ठिकाणी आपल्या अपेक्षेप्रमाणे होत नाही. तसेच आपल्या पशूंच्या हाडांचा जो विकास आहे तो आपल्याला चांगल्या पद्धतीने न झालेला सुद्धा आपल्याला बऱ्याच ठिकाणी दिसतो. यासाठीच पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मॅनकाइंड या कंपनीच्या Calcimust granules याबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, Calcimust granules यामध्ये आपल्याला कॅल्शियम दिलेले आहे, फॉस्फरस दिलेले आहे, व्हिटॅमिन D3 दिलेले आहे, व्हिटॅमिन B12 दिलेले आहे. सोबतच यामध्ये मॅंगनीज आणि मॅग्नेशियम हे घटक या आपल्याला ग्रॅन्युल्समध्ये दिलेले आहेत. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की Calcimust ग्रॅन्युलचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा. तर पशुपालक मित्रांनो, या ग्रॅन्युलचा वापर आपण आपले जे व्यायलेले पशु आहेत यांच्यामध्ये आपल्याला आपल्या पशूंना दुधाची जी वाढ आहे, त्यांचे जे दुधाचे उत्पादन आहे ते चांगल्या पद्धतीने वाढण्यासाठी आपण या Calcimust ग्रॅन्युलचा वापर आपल्या व्यायलेल्या पशूंमध्ये करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, या ग्रॅन्युलच्या वापरामुळे आपल्या पशूंना माजावरती येण्यासाठी मदत होते. सोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंना त्यांची जी गर्भधारणा आहे ती देखील होण्यासाठी या ग्रॅन्युलच्या वापरामुळे आपल्याला चांगला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, या ग्रॅन्युलच्या वापरामुळे आपल्या पशु व्यायल्यानंतर आपल्या पशूंमध्ये जर त्यांना कॅल्शियमची कमतरता झालेली असेल किंवा फॉस्फरसची कमतरता झालेली असेल किंवा आपल्या पशूंमध्ये मॅग्नेशियमची कमतरता झाली असेल तर ती कमतरता भरून काढून आपल्या पशूंना होणारे जे मेटाबॉलिक आजार आहेत ते आजारांपासून दूर ठेवण्याचे काम ही पावडर Calcimust granule आपल्या पशूंमध्ये करते.
यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर बऱ्याच ठिकाणी आपल्याला पशूंच्या शरीरामध्ये हायपोकॅल्शिमिया होऊ शकतो किंवा पायकासारखे आजार होतात किंवा ग्रास टिटॅनीसारख्या समस्या येतात. या समस्या आपल्या पशूंपासून दूर ठेवण्यासाठी आपण या Calcimust granules वापर करून आपल्या पशूंना या पावडरचा आपण फायदा देऊ शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, या Calcimust granules वापर आपण आपल्या ज्या कालवडी असतील किंवा रेडी असतील त्यांच्यामध्येही करू शकतो. यांच्यामध्ये पशुपालक मित्रांनो, या पावडरच्या वापरामुळे आपल्या कालवडी रेडींना त्यांची जी वाढ आहे ती चांगल्या पद्धतीने होण्यासाठी आपण याचा फायदा देऊ शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्या कालवडी रेडींना त्यांचा जो हाडांचा विकास आहे, त्यांच्या हाडांना जी बळकटी द्यायला पाहिजे ती देण्याचे काम देखील या Calcimust granules माध्यमातून आपण आपल्या कालवडी रेडींना देऊ शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या ग्रॅन्युलच्या वापरामुळे त्यांना माजावरती येण्यासाठी सुद्धा फायदे होतात. तसेच त्यांना गर्भधारणा होण्यासाठी देखील या ग्रॅन्युलच्या वापरामुळे आपल्याला मदत होते. तसेच पशुपालक मित्रांनो, या ग्रॅन्युलच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जी ऊर्जेची गरज आहे ती भागवण्याचे काम देखील या ग्रॅन्युल्समुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये झालेले पाहायला मिळते. तसेच पशुपालक मित्रांनो, या Calcimust granules वापर आपण आपले जे गाभण पशु आहेत त्यांच्यामध्ये देखील करू शकतो. त्यांच्यामध्येही पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंना जी विटॅमिन्स, जी मिनरलची गरज आहे ती भरून काढण्याचे काम एक Calcimust granules आपल्या पशूंमध्ये करते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या ग्रॅन्युलच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांना जर अंग बाहेर येण्याच्या समस्या होत असतील तर त्या ठीक करण्यासाठी देखील या Calcimust granules आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंना त्यांच्या शरीरामध्ये जी ऊर्जेची गरज आहे ती भागवण्याचे काम देखील हे Calcimust granules आपल्या गाभण पशूंमध्ये चांगल्या प्रकारे करतात. पशुपालक मित्रांनो, या Calcimust granules वापर आपण आपल्या सर्व प्रकारच्या पशूंमध्ये करू शकतो. यामध्ये आपल्या कालवडी असतील किंवा रेडी असतील किंवा आपले गाभण पशु असतील, त्यासोबतच आपले जे व्यायलेले पशु असतील, या सर्वांमध्ये या पावडरच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये खूप चांगले फायदे पाहायला मिळतात. पशुपालक मित्रांनो, या Calcimust granules जर डोसबद्दल सांगायचे झाले तर पशुपालक मित्रांनो, या पावडरचा वापर आपण आपल्या गाई असतील किंवा म्हैस असतील यांच्यामध्ये जर करणार असाल तर या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, आपण 100 ग्रॅम दिवसातून एक वेळा याप्रमाणे या ग्रॅन्युलचा आपण वापर करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपण जर या ग्रॅन्युलचा वापर आपल्या शेळी मेंढींमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी या ग्रॅन्युलचे आपल्याला खूप चांगले फायदे पाहायला मिळतात. पशुपालक मित्रांनो, या ग्रॅन्युलच्या वापरामुळे आपल्या शेळी मेंढींमध्ये त्यांची वाढ चांगली होण्यासाठी, त्यांच्या हाडांचा विकास चांगली होण्यासाठी देखील या ग्रॅन्युल्समुळे चांगला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, या ग्रॅन्युलच्या वापरामुळे आपल्या शेळी मेंढींमध्ये त्यांना त्यांचे दुधाचे उत्पादन वाढण्यासाठी व त्यांना प्रजननासंबंधित ज्या समस्या आहेत त्या दूर होण्यासाठी देखील या ग्रॅन्युल्समुळे चांगली मदत होते. पशुपालक मित्रांनो, आपण या ग्रॅन्युल्सचा वापर जर आपल्या शेळी मेंढींमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी आपण 20 ते 30 ग्रॅम दररोज याप्रमाणे या ग्रॅन्युल्सचा आपण डोस देऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.